नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बिमस्टेक या संघटनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बिमस्टेक म्हणजेच Bay of Bengal Initiative for Multisectoral Technical and Economic Cooperation, ज्याची स्थापना 6 जून 1997ला झाली आणि या संघटनेचे मुख्यालय आहे ढाका, बांगलादेशमध्ये. मित्र हो, या संघटनेमध्ये बंगालच्या उपसागरालगतच्या आणि इतर जवळच्या प्रदेशातील 7 सदस्य देश आहेत. या देशांमध्ये भारत, बांगलादेश, भूटान, नेपाळ, म्यानमार, श्रीलंका, थायलंड असे 7 सदस्य देश आहेत. या संघटनेचे मुख्य कार्य आहे आर्थिक विकासाला चालना देणे आणि सर्वांच्या हिताच्या विषयावर सहकार्य घडवून आणणे. मित्र हो, वर्तमानमध्ये बिमस्टेकचे सेक्रेटरी जनरल आहेत इंद्रामणी पांडे आणि यावर्षी बिमस्टेक शिखर संमेलन कुठे झाला होता तर बँकॉक, थायलंडमध्ये 2025 बिमस्टेक शिखर संमेलन हे झालं होतं. तर हीही गोष्ट तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. मित्र हो, हे तर झाले बिमस्टेक या संघटनेबद्दल सामान्य ज्ञान, जे की आपल्याला स्पर्धा परीक्षांसाठी हे ज्ञान माहिती असणे आवश्यक आहे. मित्र हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतर लोकांपर्यंत देखील पोहोचेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.